प्राचीन काळी भारतात लोकांचे जीवन अत्यंत कठीण आणि अज्ञानात होते. लोक शारीरिक दृष्ट्या सक्षम होते, पण आत्म्याच्या दृष्टिकोनातून अंधकारात होते. त्या काळात भक्ती, ज्ञान आणि साधनेची खूप आवश्यकता होती. गुरु दत्तात्रेय हे त्या काळातील महान संत, योगी आणि दैवी मार्गदर्शक होते. त्यांनी लोकांना शिकवले की जीवनातील खरी संपत्ती म्हणजे ज्ञान, साधना आणि भक्ती. त्यांनी सांगितले की शरीराची काळजी घेतली पाहिजे, पण आत्म्याचे पोषण करणे हेच खरी साधना आहे. त्या काळात श्री स्वामी समर्थ, अक्कलकोटचे संत, हे दत्तपरंपरेचे महान अनुयायी म्हणून जन्मले. त्यांच्या जीवनाचा उद्देश होता लोकांना अज्ञानातून मुक्त करणे, भक्तीचा मार्ग दाखवणे आणि त्यांच्या जीवनात शांती आणणे. एकदा अशी घटना घडली. स्वामी समर्थ एका गावातून जात होते. त्या गावात लोक अत्यंत गरिबी आणि दुःखात होते. कोणालाच शिक्षण नव्हते, अज्ञान आणि अंधश्रद्धा पसरली होती. स्वामी समर्थांनी पहिल्या पाहण्यातच त्यांचा दुःखाचा अनुभव घेतला आणि त्यांनी ठरवले की या गावात त्यांनी मार्गदर्शन करणे आवश्यक आहे. स्वामी समर्थांनी लोकांना शिकवायला सुरुवात केली, आधी छोट्या गोष्टींपासून. सत्य बोलणे आणि सद्गुणांचा मार्ग पकडणे, धैर्य, संयम आणि भक्ती, संकटांना सामोरे जाणे आणि कर्मयोगाचा मार्ग स्वीकारणे. गावातील लोकांना हे समजायला वेळ लागला, पण स्वामी समर्थांच्या कृपेने अनेक लोकांचे हृदय बदलले. एक गरीब शेतकरी, ज्याला त्याच्या कष्टांमध्ये विश्वासच नाहीसा झाला होता, स्वामी समर्थांच्या शिकवणीनंतर शांत आणि आनंदी झाला. त्याने आपल्या जीवनात संतुलन साधले, काम केले, पण मोहाच्या चक्रात न अडकता. स्वामी समर्थांच्या शिकवणुकीत गुरुदत्ताचे शिक्षण स्पष्टपणे दिसत होते. एक, त्रिकालज्ञ साधना, भूतकाळातील चुकीपासून शिकणे, वर्तमान काळात कर्तव्य करणे आणि भविष्याची काळजी न करता जीवन जगणे. दोन, कर्मयोग, प्रत्येक कर्म भक्तिभावाने करणे, फळाच्या अपेक्षाशिवाय. तीन, भक्ती आणि सेवा, लोकांसाठी जीवन घालवणे, मदत करणे आणि दया करणे. कथा अशी सांगते की स्वामी समर्थांचा जीवन प्रवास हा एका अद्भुत मार्गदर्शनाचा होता. त्यांनी गरीब आणि संपन्न दोन्ही लोकांना एकसमान शिकवले की जीवनात आनंद आणि शांती फक्त आत्मज्ञान, साधना आणि भक्तीनेच मिळते. गावातील लोक स्वामी समर्थांच्या शिकवणुकीने इतके प्रभावित झाले.